नवीन भारत शिक्षण संस्था आणि नेताजी सुभाषचंद्र बोस महाविद्यालयातर्फे या वर्षी सावरकर प्रतिष्ठानची स्थापना करून संस्थेअंतर्गत आणि या जन्मोत्सव साजरा साजरा करण्याचा आमचा कार्यक्रम ठरलेला आहे त्या कार्यक्रमाचा दोन दिवसाचा कार्यक्रम आहे अठ्ठावीस आणि एकोणतीस अठ्ठावीस तारखेला आमच्या महाविद्यालयामध्ये सावरकर सावरकरांच्या वाङ्मयावर अभिनव अभिवादन अभिन अभिवादन स्पर्धा आणि पाच वाजता सावरकरांच्या गीतावर संगीतमय कार्यक्रम ठेवला आहे दुसऱ्या दिवशी एकोणतीस तारखेला कुसुम सभागृहामध्ये सायंकाळी सहा वाजता सावरकर सावरकरांच्या नावे पुरस्कार देण्यात येण्याचं ठरलेले आहे त्यानिमित्त या वर्षीचा पुरस्कार नांदेडमधले थोर सावरकरवादी विचारवंत शेखरावजी मोरे यांना देण्यात येणार आहे आणि त्यानिमित्त नेताजी सुभाषचंद्र बोस गौरव पुरस्कार हे चार जणांना दिलीप ठाकूर डॉक्टर मालपाणी डॉक्टर करंबेळकर आणि मल्हार लाटकर यांना देण्यात येणार तरी हा कार्यक्रम कुसुम सभागृहामध्ये होणार होणार आहे तर या निमित्त दे मा या कार्यक्रमाला या कार्यक्रमाचे उद्घाटन म्हणून आमचे अखिल भारतीय विद्यार्थी संघटन मंत्री देवत राहणार आहेत मान्यवर सुद्धा ते प्रताप पाटील चिखलीकर होळीकर आमदार होळीकर माजी आमदार रामदूळकर आणि तुमचे आमदार केराम हे उपस्थित राहणार आहेत आणि या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने जनता प्रतिसाद देईल नक्की याची मला अपेक्षा कशाची पुरस्कार प्रतिष्ठानचा जो पुरस्कार आहे जो आम्ही सावरकरांच्या नावानं सावरकर देणार आहोत एकवीस हजार मानपत्र मानचिन्ह मानपत्र आणि शाल श्रीफळी देणार Okay. Mm -hmm. mm -hmm.